तू दिसत नाही तुझ्या. हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत बटाट्यापासून चिप्स म्हणजेच आलू चिप्स. हे चिप्स आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो आणि आयत्या वेळेस आपण हे तळून खाऊ शकतो. तरी चिप्स खूप पांढरे शुभ्र असे बनतात आणि खूप चविष्ट लागतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्वांनाच आवडतात. आज जरा घसा बसलेला आहे तर प्लीज मैत्रिणींनो थोडं समजून घ्याल, परंतु मी तुम्हाला अगदी नीट आणि अगदी पद्धतशीर अशी कृती सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी काय केले की 2 किलो बटाटे घेतलेले आहे आणि ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे. म्हणजे वरची माती जी असेल सगळी मी काढून घेतलेली आहे आणि पुन्हा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ठेवलेले आहेत. आता या बटाट्याची मी साले काढून घेत आहे सोल यंत्राने आणि यामध्ये जर काही काळा भाग तुम्हाला दिसला तर ते सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे, जसं मी इथे व्हिडिओ दाखवत आहे बघा. आता हे सगळे बटाटे आपण सोलून घ्यायचे आहेत, वरचे साल सगळे निघून गेलेले आहेत. आता हे बटाटे एका पुन्हा स्वच्छ पाण्यामध्ये आपण टाकून घ्यायचे, म्हणजे बटाट्यांना काळपटपणाही येत नाही आणि बटाटे कडकच्या कडक राहतात पाण्यामध्ये. आता एका टपात मी पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये अर्धा चमचाभर किंवा 1 चमचाभर मीठ मी टाकून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्येच आपण बटाट्याचे चिप्स करून घेणार आहोत. म्हणजे बटाट्याचे स्लाईस असतात ना, त्या पाण्यामध्येच पडतील आणि त्या कडकही राहतील आणि पांढऱ्या शुभ्र पण राहतील. त्यामुळे तुम्ही सुद्धा असंच करायचं, डायरेक्ट पाण्यामध्येच आपण बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे आहे. बटाट्याचे चिप्स करण्यासाठी एक स्पेशल स्लायसर मिळतं बघा, त्याला आपण स्लाइस म्हणजे करण्यासाठी बारीक स्लाइस पडतात ना, असं स्पेशल यंत्र येतं, ते तुम्ही बाजारातून आणायचं आहे आणि त्याच्या स्लाइस करून घ्यायच्या आहे बटाट्याच्या. तर आता तुम्हाला दाखवत आहे की मी कसं केलेले आहे ते. अगदी जाडे करून अगदी बारीकही करू नये, बारीक केलं असं ते तेलात टाकता बरोबर लाल होऊन जातात. आता रात्रभर हे स्लाइस आपण त्या पाण्यामध्येच पडू द्यायचे आहे, त्यावर झाकण टाकून द्यायचं आहे, कपडा टाकून द्यायचा आहे. आणि सकाळी तुम्ही बघू शकता की हे पाणी किती लालसर झालेलं आहे आणि बटाटे चिप्स आहे ते पांढरे शुभ्र झालेले आहेत. काही मैत्रिणी आपल्या तुरटी पण फिरवतात, पण मी तुरटी फिरवत नाही, कारण की मला तरी असं वाटतं की तुरटीमुळे थोडेसे चिप्स हे लालसर होतात. दिसायला पांढरे शुभ्र दिसतात ते, पण तळायला घेतल्यानंतर ते तेलामध्ये लाल पडतात. तर आता बघा तुम्ही ह्या टपातले जे चिप्स आहे ते मी दुसऱ्या टपात टाकून घेतलेले आहे, लाल रंगाच्या टपात. आता लाल रंगाच्या टपात जे चिप्स मी टाकत आहे त्यावर सुद्धा मी चांगलं पाणी टाकून ते चिप्स स्वच्छ धुवून घेणार आहे. आता रात्रभर जे टपात जे चिप्स आपले होते ना, त्यातल्या पाण्याचे तुम्ही बघाल अतिशय काळपट असं झालेलं आहे. म्हणजेच आपले जे चिप्स आहे ते पांढरे शुभ्र होऊन बाहेर आलेले आहे आणि सगळी घाण त्या पाण्यामध्ये उतरून गेलेली आहे. अशा प्रकारे आता आपण ह्या चिप्समध्ये स्वच्छ पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे चिप्स आपण धुवून घेत आहोत. तुमच्याकडे जर आता मोठं पातेलं असेल जाडबुडाचं वगैरे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. 2 किलोचं तुम्हाला एकदम करून घ्यायचं असेल तुम्ही मोठं पातेलं घ्या. आता मी या कुकरमध्ये 2 वेळेस हे चिप्स शिजवून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपण यात पाणी घातलेलं आहे 2 तांब्याभर आणि त्याच्यामध्ये मी चवीपुरता मीठ घातलेलं आहे. मीठ अगदी चवीपुरताच घालायचं, खूप जास्त घालू नका, नाहीतर चिप्स वाळल्यानंतर ते तळल्यानंतर ते खूप खारट लागतात, ते अगदी खाऊशी वाटत नाही, म्हणून तुम्ही मीठ अगदी बेताने घालायचं. तर आता पाण्याला ही उकळी आलेली आहे, यामध्ये मी चिप्स टाकून घेत आहे.
जे काही आपण बटाट्याचे काप केलेले आहेत बारीक बारीक ते आपण आता टाकून घ्यायचे आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात शिजून तयार होतात. याला फार वेळ लागत नाही आणि याला फार जास्त पण शिजवायचं नाही, तर ते खूप गाळ होतात आणि तळताना पण ते बरोबर तळले जात नाही. म्हणून तुम्हाला दाखवते मी की कसे ते झाले असं समजायचं. आता बघा याला एक उकळी आलेली म्हणजेच आता हे चिप्स आपले बनवून तयार झालेले आहेत. आता यातला आपण एक चिप्स काढून घेऊया. काढतापूर्वी आपल्या हाताला थोडंसं भाजतं म्हणून थोडं थांबायचं आहे 2-3 मिनटं. आता बघा तुम्हाला हे असं मी दाबून दाखवत आहे, तर हे याला पटकन तुटलं आहे बघा. असं याला असं फोल्ड करायचं चिप्सला, दाबून बघायचं, जर अशी मध्ये क्रॅक गेली समजायचं की आपले चिप्स हे खूप छान तयार झालेले आहेत, हे वाळत टाकण्यासाठी तयार झालेले आहेत. जर तुमच्याकडे टेरेस नसेल तर तुम्ही हे चिप्स फॅनखालीसुद्धा वाळवून दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवून तयार करू शकतात, कारण की बारीक असल्यामुळे पटकन वाळतात फॅनखाली. अगदी रात्रभरामध्ये खूप छान हे वाळून तयार होतात. आता मैत्रिणींनो आपण हे चिप्स एका बेडशीटवर धुतलेल्या स्वच्छ कपड्यावरती वाळत टाकणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला दाखवते की यात कुकरमध्ये मी पुन्हा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी वाढवलेलं आहे आणि त्यात थोडंसं मीठसुद्धा मी घातलेलं आहे. यामध्ये मी दुसऱ्यांदा चिप्स हे उकळून घेणार आहे. आता हे चिप्स मी पहिल्या घरामध्ये आलेली आहे फॅनखाली आणि छानपैकी एका बेडशीटवरती वाळत घालत आहे. वाळत घालताना याला फक्त असं हाताने पसरवायचं किंवा थोडं थोडं एक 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 वेगवेगळ्या वाळत घालायचं, एकावर एक अजिबात वाळत घालू नका, कारण की ते एकावर एक जर वाळत घातले तर ते जॉईंट होतात, ते नंतर निघत नाहीत. त्यामुळे थोडं सुटसुटीत हे वाळत घाला. आता बघा इकडे मी कुकरमध्ये पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये राहिलेले चिप्स आहे ते टाकून घेतलेले आहे. आता हे सुद्धा शिजल्यानंतर मी पुन्हा दुसऱ्या बेडशीटवरती वाळत टाकणार आहे. आता ही झाली आपली सगळी प्रोसिजर वाळत टाकण्याची. आता हे रात्रभर खूप छान फॅनखाली वाळणार आहे. आता हे बघा तुम्हाला दाखवत आहे की 2-3 तासामध्येच हे वाळल्यासारखे झालेले आहेत. आता मी सकाळी बघा हे चिप्स सगळे गोळा करून घेतलेले आहेत आणि एका ताटात भरून मी उन्हात ठेवलेले आहेत. अशी 2 ताटं माझी भरलेली आहेत बघा आणि अगदी पांढरी शुभ्र झालेली आहेत बघा हे चिप्स. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मैत्रिणींनो, तुम्ही हे उन्हाशिवाय सुद्धा टेरेसशिवाय सुद्धा तुम्ही हे चिप्स बनवू शकतात. तर अगदी हौस म्हणून किंवा एक प्रॅक्टिस म्हणून तुम्ही 2 किलोचे 1 किलोचे चिप्स करून बघा आणि आपल्या मुलांना नक्की खायला द्या. हे चिप्स तुम्ही कमीत कमी 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवा आणि लगेच कॅरीबॅगमध्ये भरून ठेवा, त्यामुळे हे चिप्स नरम पडणार नाहीत आणि वर्षभर छान राहतील. आता बघा हे तेलामध्ये तुम्हाला तळून दाखवत आहे की किती छान पांढरे शुभ्र तळले गेलेले आहेत. तेलामध्ये अगदी टाकताबरोबर हे काढायचे आहेत, पटकन बनतात आणि लो टू मीडियम फ्लेमवरच हे तुम्ही तळायचे आहेत. खूप मोठ्या हाय फ्लेमवर जर तुम्ही तळलेत तर चिप्स हे जळू शकतात किंवा लालही पडू शकतात. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक तुम्ही नक्कीच करा आणि एक कमेंटसुद्धा करा. अशा प्रकारे आपले चिप्स इथे तयार झालेले आहेत. अधिक कुरकुरीत आणि खुसखुशीत असे चिप्स झालेले आहेत. उपवासाला सुद्धा तुम्ही याला खाऊ शकतात. लहान मुलं तर छानपैकी याच्यावरती मसाला टाकून खातात पेरी पेरी चिप्स म्हणून. तर माझ्या मुलाने स्वतः ही रेसिपी तयार केलेली आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. बघा आता मी चिप्स तुम्हाला तोडून दाखवत आहे, अगदी क्रंची असे बनलेले आहेत बघा.
आणि सांगायचं म्हणजे हे चिप्स हे बाजारात जे चिप्स मिळतात ना रेडीमेड, त्या चिप्सपेक्षा अगदी वेगळे लागतात, कारण की हे चिप्स आपण उकळून घेतलेले असतात. ते चिप्स डायरेक्ट ते लोक तेलात तळतात, त्याची टेस्ट वेगळी आणि याची टेस्ट अगदी वेगळी असते. आता बघा इथे चिप्स मी तळून ठेवलेले आहेत. माझा मुलगा काय म्हणतो ते तुम्ही ऐका.
बनवू का? मला माहिती कसं बनायचे, काय इन्ग्रेडियंट्स आहे सांगू का? मी बघितले होते, मी आता खाल्ला नाही चिप्स, तर तिथं थोडं पाठीमागं बघितलं, दोन चार माझ्या लक्षात आहे. सांगू का? करू का प्लीज?
कर. आता या ठिकाणी मी एका डिशमध्ये त्याला मसाला काढून दिलेला आहे बघा. थोडंसं काळं मीठ आहे, तिखट आहे, धणेजिरे पावडर आहे आणि थोडासा पाणीपुरी मसाला आहे. त्यामुळे त्या चिप्सला खूप छान टेस्ट येते. अगदी पेरी पेरी चिप्सप्रमाणेच खूप छान टेस्ट येते. आता या चिप्सवरती हा मसाला आपण वरून छान बारीक बारीक टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे. आता हे सगळं लहान मुलांना करायला हौस असते बघा, त्यांनासुद्धा हे करू द्या, म्हणजेच त्यांनासुद्धा रेसिपी करायची एक आवड निर्माण होईल. तर मैत्रिणी, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर please like, share and subscribe. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराकडे नक्की शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला याची लिंक ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.